जय श्रीराम. जय श्रीराम ही तीच पंचाक्षरी आहे, ज्या पंचाक्षरीनं समुद्राच्या छातीवर महाकाय अशा शिळा तारल्या. ही तीच पंचाक्षरी आहे, जिनं शबरीला कित्येक वर्ष प्रतीक्षेचं बळ दिलं आणि भक्तीचं फळही दिलं. ही तीच पंचाक्षरी आहे, जिनं अयोध्यावासियांना वनवासाच्या काळात धीर दिला. ही तीच पंचाक्षरी आहे, जिनं हनुमंताला भक्तीतल्या शक्तीची अनुभूती दिली. ही तीच पंचाक्षरी आहे, जिचं गुणगान करताना अनेकांची वाणी श्रमली, लेखणी थकली, पण जिची थोरवी युगं लोटली, शतकं उलटली तरी तिळभरही कमी झालेली नाही. ही तीच पंचाक्षरी आहे, जिच्या ठाई विश्वातली पंचमहाभूतं लीन झाली. आणि ही तीच पंचाक्षरी आहे, ज्या पंचाक्षरीनं या भारत भूवर स्वतःचं हक्काचं स्थान आणि कोट्यवधी जनसमुदायाला प्रेरणा देणारं प्रेरणास्थान उभारण्याची ताकद दिली, धैर्य दिलं. आज अनेक जण हेच म्हणतायत की राम परत येत आहेत. मुळात परत येण्यासाठी राम कुठे गेलेच नव्हते. जर या अनादी भारत भूकडे पाठ फिरवून राम निघून गेले असते तर कदाचित आपली कोट्यवधी वर्षांची संस्कृती केव्हाच अस्तंगत झाली असती. अर्थात अवघ्या भारतीयांचं प्रेरणास्थान असलेल्या रामाच्या खुणा, रामनामाचा महिमा या देशातून पुसण्याचा, उखडून टाकण्याचा प्रयत्न अनेकांनी केला. कारण इथल्या संस्कृतीची मुळं जोवर उपटली जात नाहीत तोवर ही संस्कृती नित्य नूतनतेचा पुरस्कार करत राहणार, हे इथे आक्रमण करणाऱ्या, राज्य करणाऱ्या प्रत्येकाला ठाऊक होतं. पण या भारतभूमीचं आणि भारतीयांचं भाग्य थोर म्हणून जेव्हा जेव्हा रामनामाचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न झाला तेव्हा तेव्हा ते रामनाम कधी साहित्यातून, कधी अध्यात्मातून, कधी लोककलेतून तर कधी आंदोलनातून इथल्या संस्कृतीत, जनमानसात, कणाकणात आणि रोमारोमात अधिकाधिक झिरपत गेलं. कारण या संस्कृतीचं मूळ राम नसून ज्या जमिनीमध्ये या संस्कृतीची मुळं रुजलेली आहेत ती भूमी म्हणजे साक्षात श्रीराम आहेत. भूमी पालन पोषण करते, आश्रय देते, आधार देते, अचल अविचल राहते, धरून ठेवते. त्याचप्रमाणे प्रभू श्रीरामांनी या संस्कृतीला, परंपरेला, आस्थेला, भक्तीला आणि विश्वासाला आपल्या अस्तित्वाचा ठाई ठाई आधार दिलेला आहे. त्यामुळे परत येण्यासाठी प्रभू श्रीराम कुठे गेलेलेच नाहीत. पण हो, आज ते त्यांच्या हक्काच्या स्थानी विराजमान होणार आहेत. नेत्रदीपक आणि भव्य दिव्य अशा सोहळ्याचा स्वीकार करत गेली कित्येक शतकं आपल्या हक्काच्या स्थानापासून दूर असलेले प्रभू श्रीराम दिमाखात विराजमान झालेत. ज्या क्षणाच्या प्रतीक्षेचं काजळ डोळ्यात भरून शतकांची भुर्जपत्र उलटली गेली आहेत, तो क्षण, तो शुभंकर अभिजित मुहूर्त आज अवतरलाय. या क्षणाला केवळ गेल्या काही दशकांचा नाही तर शतकांचा इतिहास आहे. या इतिहासाची काही पानं रक्तानं माखलेली आहेत तर काही पानं आसवात भिजलेली आहेत. काही पानं शौर्यगान करण्यात दंगलेली आहेत तर काही पानं भक्तिरंगात रंगलेली आहेत. ज्या राजकीय महत्वाकांक्षेनं मंदिर पाडलं गेलं, लाखोंची शिरं धडावेगळी केली गेली, शेकडोंच्या छातीत गोळ्या झाडल्या गेल्या, आस्थेची श्रद्धेची विटंबना झाली, विश्वासाची थट्टा झाली, प्रतीक्षेची चेष्टा झाली, त्या सगळ्यांना सणसणीत उत्तर देणं गरजेचं होतं आणि त्यासाठीच हा भव्य दिव्य सोहळा ही या काळाची गरज आहे, हे निःसंशय सत्य आहे. आज अनेकांना प्रश्न पडतो की राम मंदिर बांधल्यानं रामराज्य येणार आहे का? तर अजिबात नाही. ज्या कोणाला कलियुगात रामराज्याची अपेक्षा असेल किंवा राम मंदिरानं रामराज्य येईल असं वाटत असेल त्यांना डोळे उघडून भोवताल पाहणं गरजेचं आहे.
आज देशासमोरची आव्हानं आणि प्रश्न फार मोठे जटिल आहेत. त्यामुळे रामराज्य आणणं ही केवळ शासक आणि प्रशासकांची जबाबदारी नाही, तर देशातल्या प्रत्येक भारतीयाची आहे. प्रभू रामांनी घालून दिलेल्या आदर्शांचा अंगीकार करून वागलं आणि येणाऱ्या पिढीलाही तेवढंच संस्कारक्षम बनवलं तरच रामराज्याचं स्वप्न काही टक्के सत्यात उतरू शकतं. त्यामुळे रामराज्याची जबाबदारी आपल्या प्रत्येकाची आहे. आज अखंड हिंदू समाजामध्ये समरसता दिसून येते. जात, प्रांत, प्रथा, समुदाय यात विभागलेला हिंदू समाज जय श्रीराम या एका जयघोषाच्या संगराखाली एकवटलेला आहे. आज गरिबाच्या झोपडीवरही भगवा ध्वज फडकतोय आणि अंबानींचं निवासस्थानही केसरी या रंगात न्हावून गेलंय. कोणता लाडू कोणी बनवला याचा विचार न करता प्रसाद म्हणून तो ग्रहण केला जातोय. अक्षता द्यायला येणाऱ्या प्रत्येकाला प्रसन्न वदनाने घराचे दरवाजे उघडे करून दिले गेले. आज एका कोपऱ्यात कोणी जय श्रीराम अशी घोषणा दिली तर प्रत्युत्तरादाखल अनेकांचा आवाज उठतोय. कोणी कितीही म्हणो की हिंदू कधीही धोक्यात नव्हते किंवा पुढची 100 वर्ष या देशात हिंदू अल्पसंख्याक होणार नाहीत, तरीही हिंदू धर्माच्या सहिष्णुतेनं अन्य धर्मियांच्या आक्रमणासमोर अनेकदा शीश झुकवल्याचे अनेक दाखले आहेत. त्यामुळे गेल्या कित्येक वर्षांच्या आक्रमणाला आणि आगामी काळात जेव्हा जेव्हा हिंदू धर्माकडे नजर वाकडी करून बघण्याची योजना आखली जाईल त्या सगळ्याला हे भव्य दिव्य राम मंदिर चोख उत्तर आहे. हिंदू सहिष्णू होता, सहिष्णू आहे आणि राहील यात संशय नाही. पण यापुढे जेव्हा जेव्हा धर्मावर आक्रमण होईल तेव्हा धर्म वर्धिष्णू होण्यासाठी सहिष्णुतेची झूल झटकेल हेही तेवढंच निश्चित आहे. हिंसेच्या मार्गाने नाही, पण स्वधर्माच्या भव्य दिव्यतेचं दर्शन तो नक्की जगाला घडवेल आणि त्याचं पहिलं द्योतक असेल हे Ayodhya तलं कालातीत असं राम मंदिर. अनेकांचं मत आहे हा धार्मिक उन्माद आहे, पण हा उन्माद नसून हा उल्हास आहे. अनेक वर्षांच्या मुस्कटदाबीला झुगारून कोटी कोटी कंठातून उमटलेला जय श्रीरामचा जयघोष आहे हा. हा सोहळा खर्चिक आहे अशीही अनेकांची टीका आहे. त्यांनी राम मंदिर सोहळ्यासाठी देशाच्या बाजारपेठेत किती कोटींची उलाढाल झाली याची आकडेवारी ज्ञात करून घ्यावी आणि येणारे काही दिवस ही उलाढाल अशीच सुरू राहील यातही शंका नाही. सोहळ्यावर खर्च नक्कीच झालाय, पण आज याच सोहळ्याच्या निमित्तानं पणती विक्रेत्यांपासून कंदील बनवणाऱ्यांपर्यंत, झेंडे शिवणाऱ्यांपासून शेले विणणाऱ्या प्रत्येकाच्या गाठीशी काही रुपडे तर नक्कीच जमलेत ना. राहता राहिला प्रश्न मोदींच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा होण्याचा, तर जो माणूस स्वतः एक कारसेवक आहे, ज्याने या राममंदिरासाठी वीट उचलली आणि रचलीही, ज्यानं रथयात्रेचं सारथ्य केलं, ज्यानं राममंदिराचा संकल्प केला, ज्या व्यक्तीनं राममंदिर निर्माणाच्या संकल्पनाला देशाच्या लोकशाहीत मानाचं स्थान मिळवून दिलं, तो व्यक्ती देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान असताना त्याच्याशिवाय इतर कोणीही या प्राणप्रतिष्ठेसाठी पात्र होऊच शकत नाही. तिन्ही जगांचा संसार ज्या प्रभू रामचंद्रांनी सावरलाय, आज त्या रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा करताना तीन संन्यासी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ. नव्या मूर्तीसोबतच रामललाच्या ज्या मूर्तीनं संघर्ष पाहिला, कोर्टात इतिहासाची साक्ष दिली, ती मूर्तीही गाभाऱ्यात बघून असंख्य कारसेवकांच्या कष्टाचं सार्थक झालं हीच भावना मनात आहे. नवी मूर्ती बघताना, त्या मूर्तीचे डोळे बघताना कारुण्य रूपम करुणाकरंतम श्रीरामचंद्रम शरणम प्रपद्ये या ओळी मनःपटल व्यापून टाकतायत.
मुखकमल लोभस आहे, डोळे भावविभोर आहेत. ते रूप पाहिलं आणि मग डोळ्यांना पुढे काही दिसेनासच झालं. निव्वळ निव्वळ अवर्णनीय. या जन्मात राम मंदिर पाहता येईल की नाही असं म्हणणाऱ्या पिढीनं ना भूतो न भविष्यती असा क्षण अनुभवला. शतकांच्या यज्ञातून आजच्या क्षितिजावर उमटलेली ही केशरी रेघ मिटवण्याची टाप आता तरी कोणी करणार नाही. आज याच पानांनी मिळून तयार झालेला एका खूप मोठ्या अध्यायाला पूर्णविराम मिळतोय. एक वर्तुळ पूर्ण होतंय आणि श्री रामचंद्रार्पणमस्तू या अध्यायाच्या शेवटी असं आज लिहिलं जात आहे. त्यामुळे आजचा दिवस हा शुभंकर आहे एवढं मात्र निश्चित. शुभम भवतु.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.